मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
मित्रांनो, सन्मान आपल्याला दर रविवारी बातम्यांव्यतिरिक्त वेगळी काहीतरी रंजक माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत असते. आज पाहत आहोत झी चोवीस तासच्या संपादकांविषयी वेगळी माहिती.
किती सुंदर आठवण असा मेसेज काल कमलेश यांनी मला पाठवला आणि वीस वर्षांपूर्वीचा तो काळ आठवला.
नाशिकचा मुलगा, घरात टी व्ही नसल्यामुळे रामायण पाहण्यासाठी घरोघरी फिरणारा आणि लहानपणी दहा पैशाला नागनरसोबा विकणारा, मिळेल ती कामे करणारा. होय, आपण बोलत आहोत पत्रकार कमलेश सुतार यांच्याविषयी. नाशिकच्या आदर्श विद्यालयात शिकलेला कमलेश सिडको विभागामध्ये अत्यंत साधेपणाने वाढला. घरच्या परिस्थितीमुळे अनेक अडचणी होत्या. शिक्षण घेताना मिळेल ती कामे केली. कमलेश पहिल्यांदा भेटला त्याच्या वयाच्या पंधराव्या वर्षी. आमच्या धनश्री ज्ञानदीप मंडळातर्फे राष्ट्रीय एकात्मता निबंध स्पर्धा आयोजित केली होती. कमलेशने या स्पर्धेत भाग घेतला, निबंध देण्यासाठी घरी आला आणि विशेष म्हणजे त्याने या स्पर्धेत प्रथम पारितोषिक प्राप्त करून आपलं लेखन कौशल्य दाखवलं होतं. ही आहे कमलेश सुतार यांच्या संघर्षाची कहाणी.
कमलेश सुतार लहानपणी रस्त्यावर फिरून नागनरसोबा विकणे, वेगवेगळ्या वस्तू विकणे,
मिळेल ती कामं करायचा आणि शिक्षण घ्यायचा. घरात टी व्ही नसल्यामुळे रामायण ही मालिका पाहण्यासाठी शेजाऱ्यांकडे जायचा. शिक्षणाची आस होती, पण घरची परिस्थिती कठीण होती. पुण्यामध्ये शिक्षणासाठी आईने दागिने गहाण ठेवले आणि हाच त्याग कमलेशच्या वाटचालीला नवं वळण देणारा ठरला. आज आई असती तर हा प्रश्न कमलेशला आजही अस्वस्थ करतो. दिल्ली दूरदर्शनमध्ये मिळालेली पहिली संधी कमलेशच्या पत्रकारितेच्या करिअरचा पाया ठरली. यानंतर लोकशाही न्यूजमध्ये काम करताना किरीट सोमय्या प्रकरण उघड केलं आणि कमलेश सुतार हे नाव महाराष्ट्रभर किंबहुना देशभर गाजलं. आज कमलेश सुतार हे झी चोवीस तासचे संपादक आहेत. नाशिकच्या मातीतून उगवलेला हा हिरा मेहनतीच्या जोरावर महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात नावारूपाला आलेला आहे. कमलेश सुतार यांचा प्रवास सांगतो की जिद्द, अभ्यास, मेहनत, ध्येय, चिकाटी आणि प्रामाणिकपणा असेल तर कोणतंही स्वप्न अशक्य नाही. म्हणूनच हा प्रवास आजच्या तरुणांना खरा प्रेरणादायी आहे.
दिनांक सत्तावीस मे दोन हजार पाच रोजी.
कमलेशच्या अगदी प्रारंभीच्या काळामध्ये मीडियातील भरारी हा लेख मी दैनिक गावकरीमध्ये लिहिला होता. त्यामध्ये हा तरुण एक दिवस पत्रकारितेमध्ये नाव उज्ज्वल करेल असे लिहिले होते आणि या लेखातील वाक्य तंतोतंत खरी ठरले आहेत. सन्मानची ही रविवार विशेष स्टोरी पाहून ऐकून आपल्याला काय वाटलं जरूर प्रतिक्रिया कळवा.
Sanman News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanman News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.